तर मराठा समाजासाठी काढलेल्या जी आरमुळे ओबीसींचं काहीही नुकसान नाही असं म्हणणं आहे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanraotaywade यांचं. ओबीसींच्या मागण्यांचा जी आर एका महिन्यात मिळेल असा सरकारचा शब्द असल्याचं तायवाडे म्हणाले. प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या वक्तव्यावर मी सहमत आहे असं तायवाडेंनी म्हटलेलं आहे.
सर, काय सांगाल, प्रकाश आंबेडकरांनी का म्हटलेलं आहे की या शासनाच्या मराठा आरक्षण संदर्भातील नव्या जी आरमुळे कुठलाही फायदा होणार नाही, मराठ्यांचा असो किंवा मग ओबीसींना एक धक्का लागणार नाही.
नाही, बरोबर नाही. हे बघा, माननीय आंबेडकर साहेब हे कायदेतज्ञ आहे, कारण ते ॲडव्होकेट आहेत. कायद्याचा पुरेपूर अभ्यास करून ते त्यांचं वक्तव्य करत असतात. मी जसं दोन दिवसापासून म्हणतो आहे, त्यांनी पूर्ण अभ्यास केल्याअंती त्यांनी अशा प्रकारचं आपलं निवेदन केलेलं आहे, ते सत्य आहे.
सर, काल तुमच्या उपोषणाची सहा दिवसाच्या उपोषणाची सांगता झालेली आहे, बारा मागण्या मान्य केलेल्या आहेत. या संदर्भात पुढील बैठकीबाबत किंवा पुढील निर्णय होण्याबाबत काय सरकारकडून अपेक्षित आहे किंवा तुम्हाला काही सूचना आल्या?
जी आर आम्हाला दिले होते, ज्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू झालेली आहे. यावेळेससुद्धा जे जे त्यांनी मान्य केले ते सर्व जी आर आम्हाला एक महिन्याच्या आत मिळतील आणि भविष्यात त्याची अंमलबजावणी होईल. त्यांच्या मताप्रमाणे आधी त्यांनी समाजाला शब्द न शब्द जी आरमधला वाचून समजवून सांगावं की या शब्दामुळे आणि या वाक्यामुळे ओबीसी समाजाला धोका होतो आहे काय, तर मी समजील काय. मी तर कालपासून म्हणतोय की मी कोणाशी डिबेट करायला तयार आहे आणि त्या जी आरच्या शब्द न शब्द लोकांना समजून सांगायला तयार. नुसता जी आर वाचून होणार नाही.
हैदराबाद गॅझेटियरचा जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याचा काय परिणाम?
गॅजेटियर शब्द आहे, गॅजेट नाही आहे. गॅजेटियरमध्ये सामूहिक नोंदी असतात, वैयक्तिक नोंदी नसतात. आणि तिथे वैयक्तिक नोंदी नाही म्हणून जी आरमध्ये काय म्हटलं आहे की ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्या व्यक्तीच्या वंशावळीतील नातेसंबंधातील कुण्यातरी नातेवाईकाकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल आणि ती व्यक्ती तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र द्यायला तयार असेल की हा व्यक्ती माझ्या वंशावळीतील या या नात्यानुसार असा असा नातेवाईक आहे, माझ्याकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र आहे, म्हणून या संबंधित व्यक्तीला सुद्धा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, तरच ती व्यक्ती अर्ज करू शकेल. त्या वंशावळीत तुमचं नातेसंबंध बसलं पाहिजे ना. त्या वंशावळीत बसत नसेल तर तुम्ही अर्ज करू शकणार नाही. त्याच्यामुळे स्पष्ट आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.